नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणूक 2024 मतमोजणी येऊन ठेपली अवघ्या काही तासांवर. सर्वच उमेदवार आणि समर्थकांची वाढली धाकधूक. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला परवानगी देऊ नका, आंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांचे जालना जिल्हाधिकाऱ्यांना साकडे. जातीय विखार वाढत असल्याचा दावा. कोल्हापुरात भीषण अपघात, भरधाव कारने सायबर चौकात 3 दुचाकींना उडवले, 2 ठार. थरकाप उडवणारा व्हिडिओ झाला व्हायरल. मराठा आरक्षणाचा मुद्दा ठरेल निर्णायक. सुप्त मतदारांमुळे दोन्ही पक्षांमध्ये संभ्रम. अटीतटीची लढत असल्याने निसटत्या विजयाची चर्चा. साताऱ्यात मतमोजणी बंदोबस्ताच्या पोलीस अधिकाऱ्यांकडून कर्तव्यात कसूर, 2 अधिकारी निलंबित. मतमोजणीची जय्यत तयारी. अजित पवारांच्या NCPचे सीमापार झेंडे. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत 3 उमेदवार विजयी तर 3 उमेदवार थोडक्यात मतांनी पडले. मुंबईत IAS अधिकाऱ्याच्या मुलीची आत्महत्या, 10व्या मजल्यावरून उडी मारून संपवले जीवन. नैराश्यात असल्याची माहिती, सुसाईड नोटही सापडली. शहाजी बापू पाटील रुग्णालयात दाखल. गुडघ्यावरील शस्त्रक्रियेनंतर शिंदे पोहोचले भेटीला, तब्येतीची केली विचारपूस. आणि महाराष्ट्र भाजपामध्ये अस्वस्थता, निकालाआधीच मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून पराभवाची कारणमीमांसा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात 70.91% एवढे मतदान झाले होते. निवडणूक रिंगणातील 41 उमेदवार आणि 1 नोटा अशा मतदानाच्या मतपेट्या बीड शहरातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या आहेत. उद्या मंगळवार दिनांक 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला 6000 पोस्टल मते मोजली जाणार आहेत. त्यानंतर जिल्ह्यातील 6 मतदारसंघातील मतदानाची मतमोजणी 14 टेबलांवर सुरू होणार आहे. एक फेरी 15 मिनिटात संपणार आहे. मतमोजणीच्या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल तसेच घडी वापरण्यास सक्त मनाई असल्याचे जिल्हा प्रशासनाचे निर्देश असून मतमोजणीसाठी 500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये एक अप्पर पोलीस महासंचालक, एक पोलीस अधीक्षक, 4 अप्पर पोलीस अधीक्षक, 4 DYSP, 70 police अधिकारी, 500 पोलीस, SRPF आणि CRPFच्या 3 कंपन्या, 6 दंगल नियंत्रण पथके, 700 होमगार्ड बंदोबस्तावर असणार आहेत. तसेच पॅरामिलिटरी फोर्सेस, सेंट्रल फोर्सेसही असणार आहेत. दिनांक 15 जून 2024 पर्यंत बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मनाई हुकूम जारी केलेला असल्यामुळे 5 पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्रित येता येणार नाही. या दरम्यान कोणताही कार्यक्रम, अराजकीय कार्यक्रम, मिरवणूक काढता येणार नाही. विजयी उमेदवाराला देखील मिरवणूक काढायची असेल तर त्यांना पोलिसांची परवानगी घ्यावी लागेल. तसेच मतमोजणी अगोदर किंवा नंतर सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट आढळून आल्यास त्या व्यक्तीविरुद्ध सक्त कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर यांनी दिले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी हे गाव चांगले चर्चेत आले आहे. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी उद्यापासून याच गावात आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचे जाहीर केले आहे. मात्र मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करत असलेले मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आता अंतरवाली सराटी गावातूनच विरोध होत आहे. येथील ग्रामस्थांनी जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारावी अशी मागणी केली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे अंतरवाली सराटी गावातील जातीय वातावरण खराब होत असल्याचा गंभीर आरोप या ग्रामस्थांनी आपल्या निवेदनात केला आहे. तसेच उपोषण स्थळासमोरील रस्ता हा 4 गावातील मुख्य रस्ता आहे. गावातील शेती हा मुख्य व्यवसाय असल्यामुळे गावातील मुख्य रस्त्याचा वापर महिला पुरुष वर्ग करतो, परंतु या आंदोलनामुळे या रस्त्यावर गर्दी वाढल्यामुळे येथून ये जा करताही येत नाही. या व इतर अनेक अशा अडचणींमुळे गावातील लोकांची बैठक होऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान आंतरवाली ग्रामस्थांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे उपोषण उद्या दिनांक 4 जून ऐवजी 8 जूनपासून करण्यात येणार असल्याचे प्रसारमाध्यमांना सांगितले. लोकसभा निवडणूक निकालाची उत्सुकता शिगेला पोचलेली असली तरी बीडकरांना मात्र विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. बीडचा खासदार पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे याचं उत्तर राज्यातील निकालात सर्वात शेवटीच पाहायला मिळणार आहे. त्याचे कारण म्हणजे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार मतदानादिवशी सकाळी मतदानापूर्वी अगोदर मॉक पोल घेण्यात येते. या मॉक पोलमध्ये 50 मतदान केले जाते. या 50 मतदानाच्या चिठ्ठ्या बाहेर काढून टाकाव्या लागतात आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करावी लागते. परंतु माजलगाव शहरातील बूथ क्रमांक 68 वरील मॉक पोल वेळी जे 50 मतदान केले होते त्याच्या चिठ्ठ्या मशीनमधून बाहेर काढण्यात आल्या नाहीत. दरम्यान बीडमध्ये एकूण 41 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात व EVM मशीनवर आहेत. त्यामुळे येथील मतमोजणीला विलंब लागणार आहे. त्यामुळे प्रशासनाने या मतदान केंद्रावरील मतमोजणी सर्वात शेवटी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळेच राज्यातील सर्वात शेवटी बीड लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागण्याची शक्यता आहे.
बीड जिल्ह्यातील सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक आणि आर्थिक लुबाडणूक होत असून संबंधित प्रकरणात शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला लेखी तक्रार करून न्याय मागितल्यावर महसूल व पोलीस प्रशासन सहकार्य करत नसून या उलट कंपन्यांची आर्थिक हितसंबंध जोपासत पाठराखण करत असून शेतकऱ्यांना दलाल आणि गुंडांमार्फत दमदाटी व पोलीस प्रशासनामार्फत गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन मुस्कटदाबी करण्यात येत असून एकंदरीतच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मुळावर पुढारी, महसूल व पोलीस प्रशासन उठल्याचे दिसत असून संबंधित प्रकरणात चौकशी करून संबंधित कंपन्या व महसूल पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, शेख युनुस चराटकर, रामनाथ खोड यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड धनंजय मुंडे यांना केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.